दुःख आलं, दारिद्र्य आलं, कष्ट आलं, बोला स्वामींना, स्वामी मी तुमचं बाळ आहे, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे, या माझ्यावर कृपा करा, मी तुमचाच आहे, तुम्ही माझेच आहात, असं तुम्ही स्वामींना बोलायला शिकलं पाहिजे. तुम्ही स्वामी आईशी बोलू शकता, स्वामी आईला तुम्ही भांडू शकता. आता भांडणं हे खूप गरजेचं आहे. अध्यात्मामध्ये भगवंताचं आणि भक्ताचं नातं अगदी स्पष्ट असलं पाहिजे, अगदी पाण्यासारखं शुद्ध असलं पाहिजे. कारण कोणतीही गोष्ट आपण भगवंतापासून लपवली नाही पाहिजे, कारण ती गोष्ट भगवंताला माहीत असते. आपल्याला काय वाटतं की आपल्याला कोणी पाहत नाहीये, पण भगवंताला नक्की माहीत असतं. तुम्ही भांडायला शिका. दत्त सेवा आणि स्वामी सेवा यासाठी अख्खं आयुष्य वाहिलेलं आहे. दत्त नामाशिवाय, स्वामी नामाशिवाय मला अजिबात करमत नाहीये, कारण स्वामी माझे आराध्य आहेत. स्वामी म्हणजे माझे बाप आहेत, स्वामी म्हणजे माझी आई आहे, स्वामी म्हणजे या जगाचे तारण करता आहेत, स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक आहेत. मी स्वामींच्या चरणामध्ये आहे, मी स्वामींच्या भक्तीमध्ये रममाण आहे आणि मी स्वामींचा आणि स्वामी माझ्या आहेत. तर सर्व भक्तांना 2024च्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष येते आणि या नवीन वर्षामध्ये आपल्याला स्वामींची अशी सेवा करायची, ही सेवा करताय तर दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय की तुमच्या जीवनामध्ये प्रचिती, अनुभव, साक्षात्कार या गोष्टी येणार म्हणजे येणार, हे त्रिवार सत्य या व्हिडिओतून दादा तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतोय. आजपर्यंत मी स्वामींच्या सेवा कधीही सांगत नव्हतो, मी दत्त सेवेचा प्रसार करत होतो, पण 2024 मध्ये आपल्याला स्वामींची सेवा करायची आणि ती निरनिराळ्या प्रकारे करायची, कशी करायची ते मी या व्हिडिओतून सांगतो. जर तुम्ही मी सांगितलेल्या स्टेप असतील, ट्रिक असतील, जर तुम्ही फॉलो करताय तर निश्चितच तुम्हाला सांगतो की स्वामी तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाहीयेत. तर आता प्रत्येकाला वाटतंय की स्वामींचा वास आपल्या घरामध्ये अखंड असा राहावा, स्वामींची कृपादृष्टी प्रत्येक स्वामी सेवेकरीवर राहावी, तर निश्चितच हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत सगळ्यांनी पाहिला पाहिजे. कारण सरळ मार्ग सांगेन, खरा मार्ग सांगेन, ना कोणते मोठे अनुष्ठान करण्यासाठी सांगेन, ना कोणती पुस्तकं वाचण्यासाठी सांगेन, कारण अध्यात्म हे अजून बऱ्याच लोकांना समजत नाहीये. म्हणून तुम्हाला सांगतो की प्रामाणिकपणे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काय केलं पाहिजे हे स्वतःच्या मनाला तुम्ही विचारलं पाहिजे. नाही समजत तर दादाला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा, दादा व्हिडिओच्या मार्फत सांगेन तुम्ही एक्झॅक्टली काय केलं पाहिजे. मी माझ्या आयुष्यातलं सांगतो की मी कधीही मांसाहार करत नाहीये, मदिरा प्राशन करत नाहीये. त्याच्यामुळे तर स्वामी कृपा माझ्यावर अखंड आहे, दत्त कृपा माझ्यावर अखंड आहे. पहिलं म्हणजे अनेक लोकांना आता कंटाळा येईल. पहिल्यांदा दारू आणि मटण या गोष्टीचं नाव काढल्यामुळे अनेक लोक आत्ताच व्हिडिओ सोडून जातील. पण थांबा, जर तुम्हाला हे जर ऐकवत नसेल तर निश्चितच तुम्हाला सांगतो की तुम्ही कितीही स्वामींची पूजापाठ करताय, कितीही गुरुचरित्राची पारायण करताय, तरी तुम्हाला स्वामींची कृपा भेटणार नाहीये. अनुभव येईल, अनुभव तुम्हाला येईल, पण स्वामींची जी कृपा असते, स्वामींचा साक्षात्कार असतो, स्वामींचं जे दर्शन असतं ते तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये भेटणार नाहीये. हे तेवढं सत्य मी तुम्हाला या व्हिडिओतनं सांगतो. सांगण्याचा उद्देश काय आहे, तुम्ही जर तुमच्या वासनांवर कंट्रोल करू शकत नाहीये, जर तुम्ही व्याभिचाराने वागताय, जर तुम्ही असत्याने चालताय आणि मुखामध्ये स्वामी नाव घेताय, तर त्याचा काय फायदा आहे? खाणं पिणं जर आपलं उत्तम असेल, उत्तम म्हणजे काजू बदाम या गोष्टी नाहीये सांगत तुम्हाला मी, उत्तम म्हणजे सात्विकपणा. ज्या शरीरामध्ये सात्विकपणा असतो त्याला परमार्थाचा रस्ता अगदी सुकर होत असतो. जरी त्याच्या रस्त्यामध्ये काटे असले तर ते गुलाबाची फुलं बनतात आणि गुरुची कृपा त्याच्यावर राहते. की अनेक लोकांना प्रश्न पडतो की दादा आम्ही तर गुरु केला नाहीये, आम्हाला भगवंताचं दर्शन कसं होईल, आम्हाला स्वामींचं दर्शन कसं होईल? तुम्ही स्वामींना गुरु माना, तुम्ही दत्ताईला गुरु माना. माझे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात, बाळांनो तुम्ही फक्त रामाचं नाव घ्या, फक्त रामाचं नाव घ्या. तुमचा गुरु जरी जमिनीच्या आतमध्ये असेल, ब्रह्मांडामध्ये कुठेही असेल, तिथून तुमच्या समोर त्या नामाच्या ताकदीने प्रगट होईल. हे सद्गुरूंचं वाक्य आहे, ते कधीही असत्य होणार नाहीये. तुमच्या दादाने नामस्मरण सोडलं नाहीये तर सद्गुरू साक्षात समोर उभे राहिले. हा अनुभवही मी तुम्हाला शेअर केलेला आहे. मग आता स्वामींची सेवा करायची. आपण नाना तऱ्हेचे स्वामी चरित्रामृत असेल, स्वामींचं जे सारामृत असेल ते आपण नियमित आपल्या घरामध्ये वाचतो. वाचा, वाचल्यामुळे ज्ञान वाढतं, अध्यात्मात आपलं दृढ मन होतं. पण खरी गरज आज कलियुगामध्ये कशाची आहे हो? प्रत्येकाने विचार केला पाहिजे. मी तर तुम्हाला सांगेन, जर तुम्हाला उत्तम साधक बनायचंय, जर उत्तम साधक बनायचंय तर रोज नित्यनियम चालू करा.
जर जमत नसेल तर कामामध्ये राम मानायला शिका. म्हणजे कसं की तुम्हाला मी सांगतो साध्या भाषेमध्ये, जर तुम्ही कुठेही जाताय, काहीही करताय, जसं तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे सहज शब्दामध्ये, झोपताना, उठताना, रडताना, हसताना, बसताना, अगदी शौचात जातानाही विठ्ठल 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 आपण जपलं पाहिजे. तसंच आपण आपल्या कोणत्याही कार्यामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण उच्चार केला पाहिजे. मी तुम्हाला सांगेन, थोडेफार संकल्प असतील ते संकल्पही तुम्ही तुमच्या जीवनामध्ये 2024 मध्ये करू शकता. जर तुम्हाला पर्टिक्युलरली एखादी वस्तू प्राप्त करायची, इच्छा तुम्हाला प्राप्त करायची, तर मी अनेक व्हिडिओतून दत्त आईशी कसं भांडायचं हे शिकवत असतो. मी अनेक लोकांना मार्गदर्शन करत असताना अनेक लोक खूप अशी रडत असतात, दुःखात असतात, वेदना त्यांच्या घेऊन आलेल्या असतात आणि ज्यावेळेस ते फोन ठेवतात तर हसत हसत ते फोन ठेवतात, कारण त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं सापडलेली असतात, त्यांना तो मार्ग सापडलेला असतो आणि त्यांच्या मनाला एक समाधान भेटलेलं असतं. म्हणून तुम्हाला सांगतो, स्वामींची सेवा 2024 ला आपल्याला कोणती करायची. मी तुम्हाला सांगेन, एक अगरबत्ती घ्यायची रोज तुम्हाला. एक अगरबत्ती घेतल्यानंतर तुम्हाला ब्रह्मा विष्णू महेश म्हणायचं. जसं दत्त महाराजांचं आपण नामस्मरण करतोय तसं एक अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जाप करायचा आहे. अगरबत्ती संपस्तोपर्यंत. जर तुमच्या घरामध्ये खूप असा बाधेंचा त्रास असेल, जर तुमच्या घरामध्ये कोणतीच पॉझिटिव्हिटी नसेल, जर तुमच्या घरामध्ये दुःख दारिद्र्य सतत आहे, जर तुमच्या घरामध्ये खूप असं आजारपण आहे, जर तुमच्या घरामध्ये अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, या दरम्यान जर घरामध्ये भांडणं होत असली, जर तुमच्या घरामध्ये एकमेकांची नाती अक्षरशः तुटण्याच्या मार्गावर आहे, अक्षरशः घर बर्बाद झालेलं आहे, जर तुमच्या घरामध्ये कुणाचा शाप लागलेला असेल, जर तुमच्या घरामध्ये वास्तू दोष असेल, जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल, कुणाची हाय असेल, बद्दुआ असेल, शत्रू बाधा असेल, तर निश्चितच तुम्ही रोज अगरबत्तीचं नामस्मरण केल्यानंतर, स्वामींचं नामस्मरण झाल्यानंतर उदी, राख, रक्षा, विभूती, अंगारा जो पडेल एका डबीमध्ये साठवा, तो चारी बाजूला घरामध्ये फुकून द्या स्वामींचं नाव घेता घेता. आणि त्या अगरबत्तीचा जो अंगारा साठवलाय थोडासा पाण्यामध्ये टाका. स्वामी रायांना विनंती करा की हे स्वामी राया, मी तुमचा दास आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे, भगवंता या तीर्थामध्ये तुमचा कृपा आशीर्वाद येऊ द्या, तुमची कृपा दृष्टी माझ्या घरावर राहू द्या. ते तीर्थ घरात चारी बाजूला शिंपडा आणि थोडं थोडंसं सगळ्यांना घरामध्ये तुम्ही पाजा. फक्त अगरबत्ती तुम्ही केमिकल युक्त घेऊ नका. अगरबत्ती एकदम तुम्ही आयुर्वेदिक जसं आपण औषध घेतो म्हणजे जे आपल्या शरीराला हानी पोचवणार नाहीये अशी अगरबत्ती तुम्ही घ्या. तर आता तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये अनेक वेळा खूप अडचणी येतात, त्यावेळेस आता तुम्ही एखाद्या पर्टिक्युलरली टाइम तुमचा चालू आहे आणि तुम्ही कोणत्या तरी गावामध्ये आहात, कोणत्या तरी ठिकाणी आहात आणि तिथं आता तुम्हाला वाटतंय की आता आपल्याला मदत भेटणार नाहीये, आपण इथं येऊन फसलेलो आहोत, आता आपल्याला मार्ग दिसत नाही, तर आपण काय केलं पाहिजे मी तुम्हाला सांगेन. त्याच वेळेस तुम्ही टचकन तिथंच लगेच उभं राहून डोळे मिटा. डोळे मिटल्यानंतर दोन्ही भुवयांच्या बरोबर मधोमध स्वामींचं स्वरूप आठवा आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ 11 वेळेस महामंत्र जपा. मंत्र जपून झाल्यानंतर स्वामींना कळकळीची एक विनंती करा, हे स्वामी राया, मी इथं अमक्या अमक्या कामासाठी आलेलो होतो आणि भगवंता आता मार्ग दिसत नाहीये, मला बाहेर पडता येत नाहीये, स्वामी कृपा करा, मला यातून बाहेर काढा, मला कुणी मदत करत नाहीये, स्वामी तुम्ही या, तुम्ही मला यातून बाहेर काढा. दुसऱ्या मिनिटाला तुमची सुटका झालेली असेल, तुम्हाला जे हवंय ते तुम्हाला प्राप्त होईल, तुम्हाला त्या संकटातून स्वामी अलगद बाहेर काढतील. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. दृढ आत्मविश्वास जोपर्यंत तुमच्या हृदयामध्ये निर्माण होणार नाहीये तोपर्यंत स्वामींची शक्ती तुम्हाला अजिबात जाणवणार नाहीये. तुम्ही दगडाची पूजा करताय, लक्षात ठेवा, तुम्ही दगडाची पूजा करताय, जर तुमच्या अंतरात्म्यात त्या दगडाविषयी, त्या दगडावर तुमचं प्रेम असेल तर तिथंही भगवंत निर्माण होतात. एवढं आपला विश्वास सांगतो, आपली भक्ती सांगते. जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण येतंय तर मी तुम्हाला सांगतो, स्वामींचा एक उपाय 2024 मध्ये तुम्ही करा. जर तुमच्या घरामध्ये सतत एखादी पर्टिक्युलर व्यक्ती आहे आणि ती सतत आजारी पडते, अंथरुणाशी खेळून आहे, तर तुम्हाला सोमवारच्या दिवशी एक बेलपत्र घ्यायचंय आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप करून तुम्हाला शिवलिंगाला अर्पण करायचंय. तुमच्या घरातली जी पण आजारी व्यक्ती असेल ती आजारी व्यक्ती अक्षरशः बरी होईल. 3 सोमवार हा उपाय करून पहा. बघा, स्वामींच्या नावाने शिवलिंगाला तुम्ही बेल पत्र अर्पण करताय तर निश्चितच तुमच्या घरातली व्यक्ती बरी झालेली असेल. जर अमावस्या पौर्णिमेला सतत घरामध्ये भांडणं होतात तर एक छोटासा उपाय मी तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला वाटतंय की आपल्या अमावस्याच्या पौर्णिमेच्या काळात घरात अक्षरशः कलह निर्माण होतोय, मग अशा वेळेस तुम्हाला एक काम करायचंय, एक चपाती घ्यायची. चपाती घेतल्यानंतर थोडंसं तूप त्याच्यावर टाकायचंय आणि एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि असं मुठीमध्ये ते ठेवायचंय आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणायचंय. आणि घराचा जो उंबरा असेल त्या उंबऱ्यावरून पुन्हा तुम्हाला 11 वेळेस असं उतरून घ्यायचंय आणि स्वामींचं नाव घेत घेत तुम्हाला एखादं झाड असेल त्या झाडाखाली तुम्हाला ती चपाती ठेवायची. 2 अमावस्या पौर्णिमा करा, घरात कलह राहणार नाहीये. एवढं पॉवरफुल तुम्हाला मी सांगतो. जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या घरातल्या मुलांना नोकऱ्या लागत नाहीयेत तर मी तुम्हाला सांगेन की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एक छोटंसं काम करायचंय. काय काम करायचंय तर तुम्हाला जिथं पण औदुंबराचं झाड असेल त्या औदुंबराच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा तुम्हाला दर गुरुवारी प्रज्वलित करायचंय. बघा तुमच्या मुलांना मनासारखं सर्व काही प्राप्त होईल. मग लग्न असो, नोकरी असो किंवा त्यांचं आयुष्य असो, सगळ्या गोष्टी त्यांना प्राप्त होईल. फक्त तिथं जाऊन तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ 108 वेळा महामंत्र औदुंबराच्या झाडाखाली जपायचा आहे. जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या घरातलं दारिद्र्य दूर करायचंय तर मी एक छोटासा 2024 मधला एक उपाय सांगतो. जर तुम्हाला लक्ष्मीची प्राप्ती करून घ्यायची तर एक गुलाबाचं फूल श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणून मंगळवार किंवा शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मी किंवा कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये तुम्ही ठेवायला सुरुवात करा. बघा हळूहळू तुम्हाला रिझल्ट येईल की तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहिलेला आहे आणि तुमच्या घरामध्ये अक्षरशः परिस्थिती बदलायला लागलेली आहे. जर घरामध्ये ताणतणाव आहे, म्हणजे कसं ताणतणाव, डिप्रेशन, टेन्शन किंवा भीती या गोष्टी सतत राहतात आणि याच्यामुळे जर घरामध्ये औषधं चालू झालेली असली तर निश्चितच एक तुम्हाला काम सांगतो मी, 2024 मध्ये हे काम करा. तुम्हाला काय करायचंय की एक थोडासा असा शेंदूर घ्यायचा आहे. शेंदूर घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महामंत्र जपत जपत मंगळवार किंवा शनिवारच्या दिवशी तुम्हाला मारुती मंदिरामध्ये जायचंय आणि तो शेंदूर मारुती रायांना व्हायचा आहे. मारुती रायांना एक विनंती करायचंय की घरातले औषध बंद करा, घरातला ताणतणाव बंद करा. बघा स्वामी कृपेने घरातलं डिप्रेशन, ताणतणाव, टेन्शन सगळं दूर होईल आणि गोळ्याही घरातून बंद होतील. जर घरामध्ये तुम्हाला वाटतंय की आपल्या बरकत होत नाहीये किंवा वास्तुदोष आहे, पितृदोष आहे जर जाणवत असेल तर तुम्हाला एक छोटंसं काम सांगतो की गुरुवारच्या दिवशी एक नारळ घ्यायचा. नारळ घेतल्यानंतर श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जाप करत करत तुम्ही दत्त मंदिरामध्ये दर गुरुवारी एक नारळ ठेवून यायचा आणि तिथं दत्ता आईला विनंती करायची, हे दत्ता आई, हे स्वामी आई, माझ्या घरामध्ये बरकत नाहीये, माझ्या घरामध्ये सुख शांती नाहीये, पितृदोष आहे का वास्तुदोष आहे, मला काही माहित नाहीये, भगवंता कृपा करा. एक नारळ ठेवण्याने तुमच्या मागच्या सर्व इडापिडा दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये बरकत झाल्याशिवाय राहणार नाहीये. फक्त हे का मी तुम्हाला सांगतोय, कारण याच्यातून आपल्याला खूप असे अनुभव येणार आहे. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला सांगतो की नाम साधना ही तुम्ही तुमच्या जीवनामध्ये केली पाहिजे. जरी तुम्हाला अगरबत्तीची सेवा नाही जमली, जरी तुम्ही कुठं प्रवासात निघताय, कुठंही जाताय, तर तुम्ही अगदी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जयघोष करा. स्वामी तुमच्या डोक्यावर हात ठेवल्याशिवाय राहणार नाहीये. स्वामींचं वाक्य आहे, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींनी सांगितलेलं आहे, आपल्या बापाने आपल्याला सांगितलेलं आहे. मग आपण भ्यायचंय कुणाला? या भवसागरातनं पार व्हायचंय. जर समुद्रात नौका जर आपली हरवलेली आहे आणि वादळ उठलेलं आहे, सुनामी येणार आहे आणि असं वाटतंय की नौका आपली आता डुबणार आहे, तर स्वामी नामाने ती नौका अक्षरशः आपली पार झाल्याशिवाय राहणार नाहीये. फक्त स्वामी नावाची प्रचिती आपल्याला घेता आली पाहिजे. अंतकरणापासून अंतकरणामध्ये फक्त आपल्याला एक स्वामी नामाची ज्योत आपल्याला जागृत करता आली पाहिजे. ती जर जागृत करता आली तर निश्चितच दादा तुम्हाला सांगेन की स्वामी तुमच्या मागे उभ्या राहिल्याशिवाय राहणार नाहीये. हे खरं सांगतोय, कारण तुम्ही करून पहा, केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाहीये. मला खूप अडचणी येतात, पण माझी दत्ताई मला कधीच त्या अडचणीमध्ये ठेवत नाहीये. सदैव आवाज देस तोपर्यंत समोर क्षणात डोळ्याच्या समोर स्वामी नृसिंह सरस्वती महाराज उभे राहतात आणि उभे राहिल्यानंतर अक्षरशः स्वामींचं स्वरूप मला माझ्या डोळ्यांच्या समोर दिसतं. का दिसतं? एक अंतकरणामध्ये स्वामींची एक मूर्ती मी साठवून ठेवलेली आहे. स्वामींची छबी, स्वामींचं स्वरूप मी माझ्या अंतकरणामध्ये ध्यानाद्वारे मी साठवून ठेवलेलं आहे. म्हणूनच मला साक्षात स्वामी समोर असलेल्या सारखं दिसतं. म्हणजे हे दावा वगैरे काही करत नाहीये, ही माझं अध्यात्म किंवा माझी अध्यात्म ज्ञान किंवा भक्ती आहे. त्या भक्तीमुळे मला स्वामींचं वारंवार असल्याचं दर्शन मला होतं. म्हणून तुम्हाला सांगतो की नाम जप करत राहा, कधीही कोणत्याही गोष्टीला कमी पडणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी सांगतो.